Kamthi शहराच्या मध्यभागातून जाणारा Nagpur जबलपूर महामार्ग क्रमांक 44 वर आज पहाटे 8 ते 9 वाजताच्या सुमारास झालेल्या अपघातात एका 22 वर्षीय तरुणीला आपला जीव गमवावा लागला आहे. जागृती हुकुमचंद ठाकरे असे मृतक युवतीचे नाव असून ती आपल्या भाच्यासोबत शिवनी मध्य प्रदेशवरून नागपूरला दुचाकी वाहनावर जात होती. मागून येणाऱ्या भरधाव ट्रकने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. यामध्ये जागृतीचा जागीच मृत्यू झाला. ही घटना नवीन Kamptee पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या कळमना टी पॉइंट चौक हॉकी बिल्डिंग परिसरात घडली. पोलिसांनी घटनास्थळ गाठून घटनेचा पंचनामा करत मृतदेह उत्तरीय तपासणीकरिता Kamptee उपजिल्हा रुग्णालयात पाठवला आणि आरोपी ट्रक ड्रायव्हरसह ट्रकला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे. Kamptee शहरात अनेक दिवसांपासून ट्रॅफिक सिग्नलचा प्रस्ताव रखडलेला आहे. ट्रॅफिक सिग्नल नसल्यामुळे वाहन चालक बेधडक आणि सुसाट वेगाने वाहन चालवतात, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता वाढत आहे. शहरातील बसस्टँड चौक, जयस्तंभ चौक आणि कळमना टी पॉइंट या चौकांमध्ये ट्रॅफिक सिग्नल लागणे अत्यंत आवश्यक आहे. संबंधित विभागाने याकडे लक्ष देऊन ट्रॅफिक सिग्नल सुरू करावे अशी मागणी आता शहरातील जागरूक नागरिकांतर्फे केली जात आहे.